नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ग्रोइंग स्टुडंट्सच्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर पहा, कल्याण डोंबिवली महानगरपालिका भरतीचं काल एक पेपर झालेला आहे आणि त्याची शिफ्टसुद्धा पार पडली आहे. आपल्याला माहीतच आहे की पेपरला सुरुवात झालेली आहे आणि एक एक दिवशी जे जे पेपर आहेत ते सुरू होणार आहे. कालचा पहिला दिवस होता, त्या पेपरमध्ये काय प्रश्न विचारण्यात आले ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक देखील करू शकता. तर जास्त वेळ न घेता जेवढे प्रश्न आपल्याकडे आलेले आहे तेवढ्या प्रश्नाचं विश्लेषण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. तर बघा, पहिला प्रश्न आपल्याकडे आलेला आहे, मुंबईचे पोलीस कमिशनर सध्या कोण आहेत? मुंबईचे पोलीस कमिशनर सध्या कोण आहेत ते आपल्याला सांगायचं आहे. ऑप्शनमध्ये दिलं होतं बा तुम्हाला सुदीप सकट, देवेन भारती, स्वाती खेतान किंवा वरील नाही. हे चार ऑप्शन तुम्हाला दिलेले होते आणि त्यापैकी काय करायचं होतं, योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं होतं. काय काय मुंबईचे पोलीस कमिशनर सध्याचे कोण आहेत, तर त्याचं योग्य उत्तर काय होतं, पर्याय नंबर दोन, देवेन भारती हे काय आहे, मुंबईचे सध्याचे पोलीस पोलीस कमिशनर आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न असा होता बा, महानगरपालिकेची जुनी इमारत पाडण्यासंबंधित कलम कोणते आहे? महानगरपालिकेची जी जुनी इमारत किंवा धोकादायक इमारत आहे, म्हणजे त्या इमारतीला पाडण्याशी संबंधित असलेले जे महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास आहे, यामधील कलम तुम्हाला विचारलेलं आहे आणि ते तुम्हाला सांगायचं होतं की महानगरपालिकेच्या जुन्या इमारतीला पाडण्याशी संबंधित कोणतं कलम आहे. पर्याय तुम्हाला दिले होते बघा, कलम तीनशे चौदा डी, तीनशे चौदा सी, तीनशे चौदा बी आणि तीनशे चौदा ए. तर त्याचं उत्तर काय होतं बघा, पर्याय नंबर चार, कलम तीनशे चौदा ए हे जे काय आहे, जुनी इमारत किंवा धोकादायक इमारत जे आहेत ते पाडण्यासंबंधित असलेलं कलम आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, मुख्य लेखापरीक्षक आर्थिक वर्ष संपल्यानंतर अहवाल प्रस्तुत करतो, म्हणजे किती दिवसात अहवाल प्रस्तुत करतो असा त्यांना प्रश्न विचारायचा होता. मुख्य लेखापरीक्षक असतो तो आर्थिक वर्ष संपल्यानंतर जो अहवाल असतो तो किती दिवसाअंतर्गत किंवा किती दिवसामध्ये प्रस्तुत करत असतो ते सांगायचं आहे. कोण? मुख्य लेखापरीक्षक. तर बघा, पर्यायामध्ये एकशे साठ दिवस, त्यानंतर शंभर दिवस, दोनशे दिवस, एकशे ऐंशी दिवस तर किती दिवसाच्या आत तो अहवाल प्रस्तुत करतात? तर पर्याय नंबर चार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर होतं. एकशे ऐंशी दिवसाच्या आत जो आहे मुख्य लेखापरीक्षक तो अहवाल सादर करतो किंवा प्रस्तुत करतो. त्यानंतर पुढचा प्रश्न होता पहा, लोकमान्य टिळक यांनी कोणते वृत्तपत्र सुरू केलेले आहे हे आपल्याला सांगायचं आहे. कोणतं वृत्तपत्र लोकमान्य टिळक यांच्यामार्फत सुरू करण्यात आलं होतं? बघा, दर्पण, दिनदर्शक, त्यानंतर साधना, केसरी, हे जे वृत्तपत्र आहे टिळक यांच्यामार्फत सुरू करण्यात आलेले वृत्तपत्र आहे. कोणतं? पर्याय नंबर चार, केसरी. तसेच विद्यार्थ्यांनो, आपण जर पाहिलं तर लोकमान्य टिळकांनी पुन्हा एक वृत्तपत्र चालू केलं होतं, ते कोणतं होतं? मराठा. आता यामध्ये तुम्हाला माहीत पाहिजे की हे जे केसरी वृत्तमानपत्र आहे हे कधी चालू केलं होतं? तर अठराशे एक्क्याऐंशीला हे वृत्तपत्र त्यांनी सुरू केलं होतं. नंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. नक्षा प्रोजेक्ट कशाशी संबंधित आहे असा प्रश्न होता. काय? नक्षा हा एक प्रोजेक्ट आहे आणि तो कशाशी संबंधित आहे? पर्याय तुम्हाला दिले होते बघा, शहरी भागामध्ये डिजिटल लँड रेकॉर्ड तयार करण्याशी संबंधित आहे, किंवा शहरी भागामध्ये झाडे लावण्यासंबंधी आहे, किंवा शहरी भागामध्ये दिवे लावण्यासंबंधी म्हणजे लाईट लावण्यासंबंधी आहे, का वरीलपैकी सर्वांसंबंधी. तर नक्षा प्रोजेक्ट जो आहे तो शहरी भागामध्ये डिजिटल लँड रेकॉर्ड तयार करण्याशी संबंधित असलेला प्रोजेक्ट आहे. पर्याय नंबर एक हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. व्याकरणामधला प्रश्न आहे, फुलांचा काय असतो? फुलांचा काय असतो असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. बघा, पर्यायामध्ये काय दिले? खुराडा दिले, गुच्छ दिले, कळप दिलेले, वरीलपैकी नाही असा पर्याय तुमच्यासमोर आहे. तर फुलाचा काय असतो? पर्याय नंबर दोन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर येईल. काय? गुच्छ असतो. आता बघा, खुराडा जो दिलेला आहे तर हा खुराडा का कोणाचा असतो? तर या ठिकाणी खुराडा हा कोंबडीचा असतो. त्यानंतर कळप जो आहे तर कळप हा शेळ्याचा कळप असतो, त्यानंतर मेंढ्याचा कळप असतो किंवा हत्तीचा कळप असतो, आणि गुच्छ हा काय फुलाचा असतो. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. मालमत्ता कर कमी जास्त करण्याचा अधिकार कोणाकडे आहे? मालमत्ता कर कमी जास्त करण्याचा जो अधिकार आहे तो कोणाकडे असतो ते आपल्याला सांगायचं आहे. तर बघा, ज्याही प्रश्नाचे उत्तर तुम्हाला येत असतील त्या प्रश्नाचे उत्तर काय करा, कमेंटमध्ये पटापट देत चला. पर्याय तुम्हाला दिले महानगरपालिका आयुक्त, त्यानंतर नगरपालिका परिषद, त्यानंतर राज्य सरकार किंवा वरीलपैकी सर्व. तर जो मालमत्ता कर हे कमी जास्त करण्याचा अधिकार कोणाकडे आहे? तर तो आहे बघा पर्याय नंबर दोन, नगरपालिका परिषद. नगरपालिका परिषद जी असते यांना काय आहे, हा मालमत्ता कर कमी अधिक करण्याचा अधिकार असतो. त्यावर थोडंसं विश्लेषण मी तुम्हाला खाली दिलेलं आहे. बघा, अधिकाराचे तपशील. जी महानगरपालिका आयुक्त असतो, या आयुक्तांना काय कायद्याने ठरवून दिलेल्या दराप्रमाणे मालमत्ता कर आकारण्याची आणि जमा करण्याची जबाबदारी असते. कोणाकडं? आयुक्ताकडं. त्यानंतर जी नगरपालिका परिषद आहे, ही परिषद काय करते? मालमत्ता कर कमी जास्त करण्याचे धोरण ठरवते आणि ते मंजूर करणे हे काम नगरपालिका परिषदेच्या सदस्यांचे असते, जे कायद्याने स्थापित केलेल्या पालिकेचा वापर करतात. त्यानंतर जे राज्य सरकार आहे, हे महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास यासारख्या राज्यांच्या कायद्यामध्ये हे जे बदल करण्याची आणि अंतिम निर्णयाची प्रक्रिया नमूद केलेली असते. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. सहा ते बारा लाख लोकसंख्या असलेल्या महानगरपालिकेत सदस्य संख्या किती असते? प्रश्न काय आहे? सहा ते बारा लाख लोकसंख्या असलेल्या महानगरपालिकेत सदस्य संख्या किती असते? बघा, पर्यायामध्ये काय दिलेलं आहे तुम्हाला? पंच्याऐंशी दिलेले, साठ दिलेले, त्यानंतर पन्नास दिलेले आणि चाळीस दिलेले. तर किती लोकसंख्या? सहा ते बारा लाख लोकसंख्या असलेल्या महानगरपालिकेची सदस्य संख्या कमीत कमी किती असते ते तुम्हाला सांगायचे. सदस्य संख्या किती असते? पंच्याऐंशी आणि जास्तीत जास्त एकशे पंधरा एवढी सदस्य संख्या ह्या महानगरपालिकेची असते की ज्यामध्ये सहा ते बारा लाख लोकसंख्येचा समावेश आहे. म्हणून याचं योग्य उत्तर काय होईल? पर्याय नंबर एक, पंच्याऐंशी हे याचं उत्तर होईल. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. हार्ट लॅम्प नावाचं जे पुस्तक आहे याचे लेखक किंवा लेखिका, पुस्तकाचं नाव लक्षात घ्या काय आहे? Heart lamp. पर्याय तुम्हाला दिले बानू मुश्ताक, त्यानंतर सबीर खान, धारू मुश्ताक, वरील नाही. तर योग्य उत्तर हे पर्याय नंबर एक काय? बानू मुश्ताक यांनी काय केलं आहे? हार्ट लॅम्प या प्रसिद्ध पुस्तकाच्या या काय आहेत? महिला लेखिका आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. कोणत्या कलमानुसार चौदा वर्षाखालील मुलांना धोकादायक ठिकाणी काम करण्यास बंदी आहे? कलम विचारलेले तुम्हाला काय? जे चौदा वर्षाखालील मुलांना धोकादायक ठिकाणी किंवा कारखान्यामध्ये काम करण्यास बंदी आहे किंवा मनाई आहे, याच्या संबंधित असलेलं कलम कोणतं आहे ते तुम्हाला काय करायचं आहे? सांगायचं आहे. बघा, पर्यायामध्ये काय दिले तुम्हाला? कलम वीस, कलम पंचवीस, कलम चोवीस, कलम सव्वीस. योग्य काय आहे? आपल्यासमोर पर्याय तीन म्हणजेच प कलम चोवीस. या ठिकाणी चौदा वर्षाखालील जे मुलं आहेत त्यांना काम करण्यास मनाई किंवा बंदी घालणारे कलम आहे पर्याय नंबर ते म्हणजे कलम चोवीस. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. लाडकी बहीण योजनेमध्ये किती पैसे दिले जातात? सोपा प्रश्न होता, जवळजवळ सर्व विद्यार्थ्यांना या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला आलं असेल. पर्याय तुम्हाला दिले चौदाशे रुपये, बाराशे रुपये, पंधराशे रुपये किंवा सोळाशे रुपये. योग्य उत्तर काय असेल? दरमहा किती रुपये दिले जाते सरकारकडून लाभार्थ्यांना?
तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर तीन, पंधराशे रुपये दिले जातात. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न विचारण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो, एक विनंती करतो की अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करून घ्या. बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी ते तुमच्या उपयोगी पडेल. तसेच व्हिडिओ जर आवडत असेल तर त्याला एक लाईक नक्की करा आणि काही प्रश्न असतील तर ते कमेंटमध्ये नक्की कळवत चला. बघा प्रश्न काय आहे, भुजंग या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? सोपा प्रश्न आहे. भुजंग, सर्प, नाग, साप असे पर्याय तुम्हाला दिलेले आणि योग्य उत्तर काय आहे? भुजंग या शब्दाचा समानार्थी शब्द तुम्हाला विचारलेला आहे. तर काय येईल? सर्प, नाग, साप हे जे आहेत हे काय आहे? हे सर्व समानार्थी शब्द आहे. म्हणून या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय नंबर चार, वरीलपैकी सर्व. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी काल झालेल्या पेपरचे प्रश्न आपल्याकडे पाठवले होते तेवढ्या प्रश्नाची आपण पी पी टी बनवून व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक नक्की करा, चॅनलमध्ये सहभागी व्हा. तसेच growing students या यूट्यूब चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. असेच अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून जेवढे प्रश्न आपल्याकडे येतील तेवढेचे व्हिडिओ मी तुम्हाला टाकून दाखवणार आहे. तर भेटूया पुढच्या अशाच महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.